उत्कृष्ट गायन, भजन सुद्धा सुंदर करतो. जामसंडे इथे आलेले आहेत, मी त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद. आपण सगळेजण ओळखता, मग ते त्याचा अपघात झालेला, त्या अपघातातून त्या परमेश्वराने त्याला वाचवलं आणि खूप चांगली गोष्ट झाली. म्हणजे खूप छान गायन आहे. दुर्वास गुरु ज्या पद्धतीत गायन करतात अतिशय उत्कृष्ट गायन. पण काय आहे बुवा, डबल बारी आहे, सोना चांगला म्हणजे असा विषय नाही. कान खाता खाऊ लागलं तर जरा बाजू काढून ठेवायचा. तुमचं भजन, तुमचं गायन अप्रतिम आहे. म्हणजे काही पटीन माझ्यावर जे बुवा बारी करतात ना त्यांच्यापेक्षा तुझं गोड गायन आहे जे दररोज असतात त्याच्यापेक्षाही. आणि अभ्यास आहे, अभ्यास आहे, पण त्याचा अतिरेक करू नको तू. काय आहे, तुझ्याकडे आज लोक त्या अपेक्षेत बघतात की बाबा भजन, मग घराकडे जरा रियाज करत जा मंडळी घेऊन, असं माझा म्हणणं आहे. आता राहता राहिला विषय तुका बोलण्याचा विषय, माका गरज नाही तुका बोलण्याची दुर्वास, माका तुका बोलण्याची गरज नाही, कारण माझ्याकडे वेगळे मार्ग सुद्धा आहेत. विषय काय आहे, तू माका बोलू नकोस ठीक आहे, पण तू जर डबल बारी करतस आणि तुझे बघ तू आता इतकं घामाघूम झालंस तू, मग तू त्या पद्धतीत बोल ना, तू वेगळ्या पद्धतीत बोलू शकतो. फक्त तू नोटेशन घेतलंस ना त्याच्यामध्ये एक अर्थात ते नोटेशन कोणाचं म्हणजे का परशुराम, त्याच्यात म्हणजे मी विचारात पडलंय, एक वाक्य आहे त्याच्यात, जठाधारी वाजवी पुंगी. हा तसंच आपण मी कधी तो अनुभव घेऊ नाही, म्हणजे ह्यो विषय म्हणजे माझं ह्यो म्हणजे मी वाचन केलंय, तुम्ही पण केलं असेल वाचन महेशराव, पण जटाधारी वाजवी पुंगी, शंकर महादेव पुंगी वाजवताना कधी बघू नाही मी. म्हणजे असं केव्हा तरी अगोदर वाजवलं नसतात समजा, नाही नाही मी असं मी चेष्टा करत नाही आहे, कारण परशुराम बुवांचं ते अर्थात आहे, पण हे तू विचार कर केव्हा तरी, तू ज्याच्या गळ्यातच नाग आहे त्याका आणि वेगळी पुंगी वाजवची गरज नाही. आणि असं एकही तुम्हाला फोटो दिसणार नाही. हा देवान एकांचे फोटो बघा, त्याच्यात जटाधारी पुंगी वाजवता, शंकर महादेव पुंगी वाजवतो, तो डमरू वाजवता, असा आहे असाच कदाचित मग नावात ज्याचा महेश आहे तो सांगू शकता, पण तू सांगू शकलाच नाही. तसं बुवानी सांगितलं की 36वावा काय हा, 36वा वर्धापन दिन, 6 आणि 3 9, माझी जन्मतारीख 18 बुवा, म्हणजे तुझी पण 18 ना, 9 कोत येतात, आणि माझ्या झिलाची पण 27 हा, 9 को येतात, पण 1 ते 100 आकड्यामध्ये 36च असो आकडो आहे एकच, तुमच्या माहितीसाठी, की जो 3 आणि 6 काढले तर तो एकमेकाच्या विरोधात हा पूर्णपणे, पण त्यांनी जर एकामेकाकडे तोंड केल्यान तर त्याची ताकद बाकीच्या आकड्यांपेक्षा, त्यांना 63 जर तुम्ही केलात तर त्या दोघांमध्ये प्रेम. आपण बाकीचे आकडे बघ तू आता अभ्यास करते तो 1 ते 100 पर्यंत असो दुसरा आकडोच नाही की जो एकमेकाच्या कट्टर विरोधात हा.
पण ज्यांना मन फिरवल्यान तर परत 63 जर केलात तुम्ही तर तिथे 36 म्हणजे 6 आणि 3 9 होता. ही माहिती घे जरा, ही तुका उपयोगाची या माहिती. तुमचं 63 हा माझे मित्र आहेत त्यांनी तुझे, ठीक आहे. कैलासवासी सौभाग्यवती स्वाती सुभाष कारेकर यांच्या स्मरणार्थ त्यांची नात कुमारी मंजिरी उमेश कारेकर यांच्याकडून अधांतरी झुले नभांगण या गाण्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं मंडळाच्या वतीने स्वागत करतो. राहता राहिला विषय पैशाचा बुवा, तर पैशाचा पैसे द्या नका देऊ काय विषय नाही. म्हणजे आम्ही असे 2-4 बुवा आहोत की तुम्ही पैसे द्या नका देऊ, आम्ही आमचं प्रेझेंटेशन करून जाणार, लक्षात घ्या. कारण हे सगळ्या गोष्टी पैशातून होत नाही. आपल्या जर नशिबात हा तर कधी चुकू शकत नाही. म्हणून तुमका बाजारात जर बायकोन सांगल्यान बटाटे घेऊन यावा, तर तुम्ही जेव्हा बाजारात बटाटे घेऊन जातात तेव्हा चांगले चांगले बटाटे वेचून काढतात आणि कुसके बटाटे बाजूक ठेवतात, बरोबर ना? तेच बटाटे संध्याकाळी जेव्हा तुम्ही वडापावच्या गाडीवर जातात ते कुसके कट करून तुमच्याच परत नशिबात पडतात पाणीपुरीच्या माध्यमातून. या प्रत्येकाचा नशीब आहे. आणि आपला आनंद हा पैशावर अवलंबून नाही आहे, तर तो परिस्थितीवर अवलंबून आहे. एखादा मुलगा जर बाजारात बुवा फुगे विकत असत तर एखादा फुगो विकलो गेल्यानंतर त्याका आनंद मिळता. पण दुसरा आनंदित पोरगो केव्हा होता? जेव्हा तो फुगो विकत घेता तेव्हा तो पोरगो आनंदित होता. पण तिसरो आनंद केव्हा असता? तो फुगो घेतल्यानंतर तो जो फोडता ना त्याका आनंद मिळता तो सगळ्यात जास्त असता. तसं काय विषय नाही बुवा. तुम्ही या एरियामधले आहेत, तुमच्या लोकांची तुझ्या पाठीवर थाप पडाकच होई, बरोबर ना? आणि हा गाव करीत तो दुनिया नाही करू शकत. आज जर तुझी समजा मी एक विषय काहीतरी करून मी क्षणात ता करू शकतोय, या तो काय अनुभव असत, पण बाहेर इथे नाही करणार, कारण माझ्यावर सुद्धा त्याच पद्धतीचे. आणि आता आपण 50 क्रॉस केलो ना, तू सांगतोस तसा म्हणजे तुका वाटलं माका 50 झाले, मग तू किती कितीच होस, तू कितीच होस? अरे आता एवढं भजन केलं तरी माका एक घामाचो थेंब येऊक नाही, तू पुरं भिजलंस, भुतूर काय घालूक नाही रे तू? ऐक ना, भुतूर कायच घालूक नाही. अरे भुतूर बनियान वगैरे घालूक नाही का? ही अशी परिस्थिती असता. बायको मुंबईत असली हो इसरा वाटतं होय ना, घराकडे तयारी करून देणारा कोण नसता. असू दे, तो काय विषय नाही. त्याचे माझे दुर्वाचे म्हणजे त्यांच्या घरचे माझे संबंध चांगले आहेत. आणि खरं आहे, 8 ते 9 वेळा बारी एका ठिकाणी करणं ही साधी गोष्ट नाही.
तुम्ही महिला वर्ग कंटाळलात, तुमच्या चेहऱ्यावरून एकंदरीत दिसत होत्या. नुसतं भजन उपयोग नाही हो, बरोबर? मग कॅसेट लावला असतात ना भाऊ. भजन भजन छानच आहे तुमच्या दुर्वास देवा शपथ सांगते, त्या साईबाबांना स्मरून सांगतोय, अतिशय उत्कृष्ट गोड भजन आणि रागबद्ध तल म्हणजे तालबद्ध सगळा एकदम ओके. एक दोन वेळा आपलं घसरलो तो विषय सोडा, तो नाही, पण तो म्हणजे माका तितक्याच ज्ञान म्हणून माका समजता, नाही तर दुसऱ्यांका तुम्ही थूक लावून केव्हा जाशात मी सांगते ना तुमका. पण महेश त्याका माहिती आहे ना, तो साधारण असं बघा म्हणजे साधारण समजतं ना तो विषय. अर्थात तो समेचा विषय आहे, पण तो बाप माणूस हा. ह्यो असो जेव्हा तुम्ही आडाताल वापरता तेव्हा तो आता ते सावंत जरासे चुकले, बरोबर ना, पण मधून चालू केलो ना याचं काय एखादो पलटो, ती साधी गोष्ट नाही. त्याच्यासाठी महेश परबांका टाळी वाजवू लक्षात घ्या. म्हणजे पुरी जाण खयचो तुकडो खयच्या मात्रेवर येता ह्याची पुरे जाण, नाही तर तुझ्यासारख्या पुरा अख्ख्या आवर्तन थांबा होता तेव्हा ती समेली असती, बरोबर ना. ह्यो अर्थात तो अभ्यासाचा विषय आहे. तुमचं 100% मनोरंजन करणार. तुम्हाला आजच्या रात्रीत जा काय द्यायचा तर तुम्ही देतलंय. मी हे सांगता की तुझं त्यांच्या बायकांच्या त्या लाडक्या बहिणीच्या हप्त्यावर कशा नजर कशा. अरे बघा ना तुम्ही कुठेही बघा, जिकडे तिकडे जावताना ती पुरुषांचा अपमान आहो. तुम्ही आता देवळात गेलात ना तर पूजा बायकांच्या नावान, अर्चना बायकांच्या नावान, आरती बायकांच्या नावान, भक्ती बायकांच्या नावान, आराधना बायकांच्या नावान. आमका पुरुषांका मंदिरात काय हा का? आमका पुरुषांका एकच, ज्यांना त्यांना यायचा त्या एकच फक्त पुरुषांच्या नावानं माका सांगा बरं. इतक्याय करून तुम्ही समजा घराकडे टीव्ही बघू तुमच्यासाठी चाललंय म्हणून टीव्ही बघू समजा घराकडे गेलास तुम्ही, एखादो कार्यक्रम लागलो काय नाही, टीव्हीवर चांगले चांगले ॲडव्हर्टाईज येतात, चांगले चांगले जितके ॲडव्हर्टाईज असतात ते महिलांका असतात. लक्स लगाव गोरेपन पाव, संतूर लगाव त्वचा निखराव, क्लेरिसिल. आणि पुरुषांका खायची बिटेक्स लगाव खुजली बघाव. ह्याच्याशिवाय बाकीच्या पुरुषांका चांगले ॲडव्हर्टाईज मिळतच नाही. ह्या वाईट नाही आहे, ह्या चांगला, ह्या ज्ञान तुमका बाकी काही मिळायचं नाही, गुंडू सावंत देऊ शकता. तुझ्या चेहऱ्यावर हसू येऊ दे हा खरा आता. चल, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा,
रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, हिमथडीच्या तट्टानाया, असं का हिमथडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी पाया, जय महाराष्ट्र माझा. किती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद घुमतला महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की. संभाजी महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज वयाची 50 वर्ष जगले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनाची बातमी मी नेहमी सांगतो, निधनाची बातमी जेव्हा औरंगजेबाला कळाली, त्यांचा कट्टर विरोधक औरंगजेबाला, तेव्हा औरंगजेब नमाज पढत होता. कोणीतरी सांगितलं, भाईजान शिवाजी महाराज का देहांत हो गया. ही बातमी त्यांचा कट्टर विरोधक औरंगजेबाच्या कानावर पडली ना, तेव्हा तो नमाज पढत होता. त्याने नमाज थांबवलं आणि मुसलमान लोक नमाज पढताना मध्ये थांबवत नाहीत. नमाज थांबवलं, उभा राहिला आणि अल्लाच्या दिशेने, खुदाच्या दिशेने हात करून म्हणतोय, ए खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रख दे, हिंदुस्तान की माँ और बेटियों की इज्जत रखने वाला एक बडा योद्धा तेरे पास आ रहा है. ही छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद होती, लक्षात ठेवा. आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांना माणूस ओळखण्याची ताकद होती. हे विषय एक वाचन आहे त्याच्यासाठी, म्हणजे असं तुझं वाचन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात अशी मोठमोठी मंदिरं होती आणि एका मंदिराचा कळस चोरीला गेला. मोठ्या मंदिराचा कळस चोरीला गेला. चोरीला गेल्यानंतर तिथल्या लोकांनी सगळ्या आजूबाजूला चौकशी केली, चोर सापडेना. हे सगळे लोक शिवाजी महाराजांकडे गेले आणि शिवाजी महाराजांना सांगितलं की मंदिराचा कळस चोरीला गेलाय, चोर सापडत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची चाणाक्ष बुद्धी, त्या लोकांना सांगितलं उद्या फरमान काढा की या मंदिराचा कळस चोरीला गेलाय, उद्या जो चोरीला गेलाय त्याच्यापेक्षा जास्त वजनाचा सोन्याचा कळस परत त्या मंदिरावरती चढवायचा आहे. पण कोण कारीगर मिळत नाहीये. तो कळस जर जो कोण चढवेल कारीगर त्याला 1 लाख रुपये इनाम दिलं जाईल. अशी दौंडी पिटली सगळीकडे त्या लोकांनी आणि लोक भरपूर जमले आणि विचारलं की कोण कारागीर आहे का. एक बलदंड शरीराचा धिप्पाड माणूस पुढे शिवाजी महाराजांच्या पुढ्यात आला आणि सांगितलं की हा कळस मी चढवू शकतो. शिवाजी महाराजांच्या चाणाक्ष बुद्धीने ओळखलं की हा माणूस जर कळस चढवण्याची याची ताकद जर हा तर 100% ह्यो कळस ह्यानाच चोरल्या नसतो, कारण दुसरं कोण चोरू जो चढवची ताकद हा त्यांनाच चोरल्या नसतो. पण एवढा बलदंड माणूस त्याला सगळ्यांच्या समोर चोर असं कसं हिणवायचं, कारण हा आपल्या स्वराज्यासाठी पुढे कामाला येणार आहे. आणि तो माणूस कोण होता, तो बलदंड शरीराचा माणूस कोण होता माहिती आहे? तानाजी मालुसरे. ज्याने गड म्हणजे कोंढाणा आला, बरोबर ना, गड आला पण सिंह गेला, तो कोंढाणाचा तो जिंकणारा तानाजी मालुसरे होता. शिवाजी महाराजांच्या चाणक्य बुद्धीने ओळखलं की याला जर सगळ्यांच्या समोर चोर म्हणून जर हिणवलं तर हा स्वराज्यासाठी घातक होणार आहे. म्हणून त्याच्या खांद्यावरती हात टाकून त्याला सांगितलं की तू माझ्या येणाऱ्या आता पुढच्या फौजेचा तू सेनापती आहेस. ही ताकद ओळखणे ती छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद होती, लक्षात ठेवा. आणि ही गरज आज भजनाच्या माध्यमातून हेच द्यायचं आहे आपल्या लहान लहान मुलांना. एकमेकांची भांडणं काय देणं घेणं नाही हो. दुर्वासचे काही विषय समजा असेल, मजेचा विषय काहीतरी, त्याच्याशी लोकांना देणं घेणं नाही. आम्ही आलोय ना, हा जवळच असलो तरी फुकट येऊ नाही, पैसे काहीतरी तुमका देऊचेच लागतले, लक्षात ठेवा. शेवटी मंडळ आहे, वाजपे देऊचेच लागतं. मी पण फुकट येऊ नाही, पण तुम्ही वयस्कर लोक आपला वेळ खर्च करून स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून इथे आलाय ना, तर आम्ही भजनाच्या माध्यमातून इथे काहीतरी द्यावं लागतं. अर्थात त्याच्या पद्धतीत माझा भजनच नाही असं तुम्ही म्हणा नको, पण ही डबल बारी आहे, 12 रंग. आपण नाही जर बोललो तर हे मायबाप भगिनी इथे थांबणार नाहीत ना, लक्षात घ्या. त्यामुळे आज हा साईबाबांचा 36वा वर्धापन दिन आहे. इथे तुम्ही हवा तो कार्यक्रम ठेवू शकला असतात मंडळाने, ऑर्केस्ट्रा सुद्धा ठेवल्याने असतो बाहेर स्टेज घालून, ह्याच्या 10 पटीन गर्दी झाली असती. म्हातारे म्हातारे सुद्धा खुर्चीवर बसणार होते पुढे, पण जाताना चर्चा काय करणार होते, शेवटचा पोरजा काय नाचला, भयानक नाचला, ह्याच्या पलीकडे त्याचं आउटपुट काय नाही, लक्षात घ्या. पण नवविधा भक्तीमध्ये श्रवण करणे ही मोठी भक्ती आहे. परमेश्वराचं नामस्मरण तुम्ही श्रवण करताय आणि हे भजनाच्या माध्यमातून मिळत आहे ना, बरोबर. आणि हे सगळं पुण्य आहे ते ह्या मंडळाला मिळणार. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. नवीन नवीन गाणी येतात मार्केटमध्ये, ती शेवटी तरुण पिढीला द्यावी लागतात. आज तरुण पिढी इकडे म्हणजे मुंबईच्या ठिकाणी सगळे गेलेत, तू आत्ताच दिला की कार्यक्रमासाठी इकडे होते लागून. हे बुवा लोक पण कसे म्हणजे कार्यक्रम असले की येतात, नाहीतर गावाच्या ठिकाणी आता कोण जास्त राहुले नाही, म्हातारे कोतारे राहुले तितकेच, बरोबर ना. बाकी सगळे जो तो आपलो पैशासाठी आणि मेन तर लग्नासाठी मुंबईत जातात, बाकी त्यांचा उद्देश काही एक नाही. 16-17 हजार पगारात कडे मर मर मरतात, किती जातात तर त्याचा परिणाम म्हणजे विषय वेगळा होतो आणि जाण्याशिवाय दुसरा म्हणजे ह्या नाही. आणि मी तुमका सांगतो देवा शपथ, आणि 15 वर्षानंतर तुमच्या नातरुवांका म्हणजे हे आता तुम्ही जे तरुण असात तुमच्या नातरुवांका ह्याला लग्न म्हणतात अशी कॅसेट दाखवची लागतली. लग्ना बिकना हे विषय विसरान जावा, आम्ही भुतून सुटलो. खूप गहन गोष्ट आहे. नाही झाला असत तर त्याच्या भानगडीत पडायचंच नाही, काय काही एक नाही, विषय सोडून द्या तुम्ही. तू मळा अंगुराचा, ही नवीन गाणी आहेत आजोबा, जरा समजून घ्यावं माका. ही गाणी म्हटल्याशिवाय आमका कोणी विचारतो पण नाही असा. अजून एक नाही लिहिला, कमल झाली कमल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमल झाली स्वप्नात आली, ही स्वप्नातच येतली तुमच्या, बाकी नो चान्स. 35-40 ज्यांनी फक्त स्वप्न बघायचं. कमल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, या नटीनं मारली मिठी, या नटीनं मारली. कमल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी, या नटीनं मारली मिठी, या नटीनं मारली. ही नवीन गाणी आहे. तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग. तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग.
अशी नवीन नवीन अनेक गाणी येतात मार्केटमध्ये, 4-6 महिने राहतात. काय हा तुम्ही चोको भारी वाजवतास हो, चोको तुम्ही भारी वाजवतात त्याबद्दल वाद नाही, शेवटी तुम्ही कलाकार आहात. पण आमचा गणित वेगळा असता जरा, जगापेक्षा उलटा आमचा गणित असता. आम्ही केव्हा 2 वेळा थांबतो केव्हा 1 वेळा थांबतो. हा त्या लक्षात ठेवून आपण तुमच्या समोर आमची समी उचित नाही. त्या गणित जुळला ज्याचा तोच हे भजनात तरलो, बरोबर ना? दुर्वास काय रे असू दे, पण खूप छान वाजवतात ते. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा जोरदार. कोणकेश्वरचे ना ते अविनाश गाडीबुवांच्यात, हा राजू, बरोबर, नावसुद्धा खूप चांगलं आहे राजू. ओय राजू प्यार ना करियो, भारी. ओय राजू असं वाजवता. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते,
पाण्याला जाते पाणी घेऊन
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
ही नवीन गाणी येतात, ही हिंदी गाणी येतात, ती एक एका ओळीचं गाणं असलं ना तरी फेमस होतात. बानू बंबईची बानू, बानू बंबईची बानू, बानू बंबईची बानू, एकाच ओळीचं गाणं, पण सगळी बारकी पोरापासून म्हातारी पण बानू बंबई का बानू. हे म्हातारी कोणतर म्हातारी लोक बघितल्यानंतर जरा समाधान वाटतं. ते आजी आहेत बघा, आम्ही आमचं भाग्य समजतो, खरं सांगतोय की आमच्या भजनात ही लोक बघून आपलं आनंद लुटतात. तुमच्या चेहऱ्यावरचं हसू ना हे आमचं खरं तर बक्षीस आहे. आणि हसण्याने आयुष्य वाढतं आपलं. आमच्या आई वडील नाहीत, आई वडील म्हातारपणापर्यंत जिवंत असणं हे सुद्धा प्रत्येकाच्या नशिबात नसतं, लक्षात घ्या. मगाशी कोणीतरी आजीच्या नावाने मला बक्षीस दिलं, बरोबर, आजीच्याच ना, आजीच्या नावाने बक्षीस दिलं त्यांनी. ते दशावतारातील ते गाणं आहे, दशावतार वगैरे आम्ही हल्ली दाखवत नाही, फक्त ते गाणं त्यांनी सांगितलं ते घेतो. लक्ष्मीसाठी घर दैवाचे तुमचे बांधून दे, लक्ष्मीसाठी दैवाचे उंच बांधुनी दे, गरिबासाठी गरीब होऊनी झोपडीतही रमतो, झोपडीतही रमतो. पतिता संगे पतित होऊनी, पतिता संगे पतित होऊनी चालतसे अनवाणी. सारी भगवंताची करणी, सारी भगवंताची करणी, सारी भगवंताची करणी. अधांतरी हे झुले न बांगण, अधांतरी हे झुले न बांगण, शेषपणावर धरणी. सारी भगवंताची करणी, सारी भगवंताची करणी, सारी भगवंताची करणी. तुमच्याकडे दशावतार खूप कमी होता, आमच्याकडे तुमच्याकडे फार कमीच नाहीच ना. आमच्याकडे आताची जत्रा चालू असतो, जत्रा दर म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या गावाचे जत्रा नाटक बघण्यासारखे असतात. म्हणजे दशावतार आणि डबलबारी हे कोकणी माणसाच्या गळ्यातील ताईत आहेत. तुमच्याकडे फार फार तर नमन वगैरे, पण डबलबाऱ्या तुमच्याकडे जास्त चालतात. आणि ह्या देवगड तालुक्याने माका तर इतक्या दिलेला, म्हणजे इकडे मी ह्या देवगड तालुक्यानेच म्हणजे खरे सुरुवात, आता जवळजवळ 25 वर्ष मी डबलबारी करतोय, पण मध्ये कुठे गॅप नाही मिळाला, बरोबर ना. लोकांनी आत्तापर्यंत ठेवलं या खुर्चीवर, त्या रिस्पेक्ट करूनच बाऱ्या मी करणार. गजराला सुरुवात करतोय. तत्पूर्वी बाबासाहेब आंबेडकर 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर एकत्रित गाणं घेतो आणि मग गजराच्या माध्यमातून आपलं मनोरंजन 100% करणार. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक संसार तयावर, एक त्या रायगडावर, एक संसार तयावर, एक त्या रायगडावर, एक संसार तयावर. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर कोणच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
दलितांनी दलितांचा राजा महाविभूषित केला. अरे शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती.
तलवार भवानी होती, तलवार भवानी होती.
त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती.